जरांगे पाटलांचे पुन्हा 4 जूनपासून आमरण उपोषण. मराठा आरक्षणासाठी दिली डेडलाईन. मराठा आरक्षण गोरगरिबांचा लढा आहे, तो आता यशस्वी होणार आहे. मराठा समाजातील गोरगरीब लेकरांच्या बाजूने असल्याचा शब्द मनोज जरांगे पाटलांनी दिलाय. लोकसभेला आमचा कोणालाही पाठिंबा नाही आणि आम्ही आमचा कोणताही उमेदवारही दिलेला नाही असे म्हटले. राजकारण हा मार्ग नसल्याने मराठा समाज पुन्हा एकत्र झालाय. राजकारणाच्या निमित्ताने मराठा समाजाचं आरक्षण मागे राहायचं आणि राजकारणाचं पुढे यायचं, यामुळे आपल्या रक्तात राजकारण असण्यापेक्षा आरक्षण असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे मराठा समाजाकडून कोणताच उमेदवार नाही आणि पाठिंबाही नाही, तर निवडणुकीला उभं राहण्यापेक्षा समाजाने अपक्ष उमेदवारी करण्यापेक्षा पाडण्याचे काम करावे, तेव्हा त्यांना मराठ्यांची ताकद समजेल, असे आव्हानच मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला केलंय. तर 6 जूनपर्यंत आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागला नाही तर पुन्हा आंदोलन सुरू आहे. आपण 4 जूनपासून पुन्हा आमरण उपोषणाला बसणार आहोत, असे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. मराठा आरक्षण गोरगरिबांचा लढा आहे, तो आता यशस्वी होणार आहे. मराठा समाजातील गोरगरीब लेकरांच्या बाजूने असल्याचा शब्द मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय.
कारण राजकारण आपला मार्ग नसल्यामुळं हा समाज खूप दिवसांनी एकत्र झालेला आहे. त्या राजकारणापायी मराठा समाजाचं आरक्षण मागं राहायचं आणि राजकारणाच पुढे यायचं, कारण आपल्या रक्तारक्तात राजकारणापेक्षा आरक्षण असणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही कोणालाही पाठिंबा दिलेला नाही आणि कुठलाच उमेदवार उभा सुद्धा केलेला नाही राज्यभरात कुठंच. मराठ्यांच्या मताची भीती नाही यांना, बाकीच्यांच्या मताची भीती म्हणून मराठ्यांना मिळत नाही. मराठ्यांनी एक काम करणं गरजेचं आहे, निवडणुकीला उभा राहण्यापेक्षा पाडण्यात सुद्धा विजय, यांना पाडा, हे दोघंही कामाचे नाही आहेत. मला दंग राहू द्या, मला माझा समाज मोठा करण्यात दंग राहायचा आहे. मला माझ्या समाजासाठी कोण कोण निवडून आला कोण पडलाय याच्यात माझा मराठा समाजाला आनंद नाही वाटत. काही मराठ्यांचे करतील निवडून आले, पण आम्ही त्याच दिवशी जीवन मरणाचे झुंज देणार आहेत. आणि 8 जूनला महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजाला माझी विनंती आहे की नारायणगडावरती 900 एकरवरती कार्यक्रम होतोय, मराठ्यांनी एकानं सुद्धा घरी राहायचं नाही. माता मावल्यांचं महापूर आल्यासारख्या मराठे त्या नारायणगडाकडे निघले पाहिजे. शक्ती या देशाला पुन्हा एकदा दाखवून आपल्या लेकराला न्याय मिळवायचा.